आमच्या वडिलांचे विचार पण थोडे ॲडव्हान्स होते. तेही म्हणत होते की आपण दुसऱ्यांची नोकरी करण्यापेक्षा आपण स्वतःचं आपलं अस्तित्व असं काहीतरी निर्माण करावं. मग मी रिझाईन देऊन मग मी पूर्ण वेळ शेतीत द्यायला लागलो. आजोबा जे शेती करत होते द्राक्ष शेती, वडील करत होते. आज द्राक्ष शेती असं क्षेत्र आहे की तिथं रोज नवीन नवीन बदल होत आहेत, नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत आहेत. द्राक्ष शेतीमध्ये इन्व्हेस्टमेंट खूप आहे आणि द्राक्ष शेतीतून उत्पन्नही त्या प्रमाणात पटीत निघतं. मी माझ्यावरूनच सांगतो की एकोणीस वीस साली कमी क्षेत्र असतानाही आम्ही जवळजवळ एक कोटी रुपये शेतीतून काढले होते. सुसज्ज असं एक चांगलं घर बांधलं आम्ही, एक छानपैकी मोठी स्कॉर्पिओ गाडी घेतली.
अरे वा.
म्हणजे मला ज्यावेळी सहा पा सहा अंकी नोकरी सोडताना जेवढं हे वाटलं होतं ते त्या वर्षी मला सात अंकी पगार मिळाल्यानंतर मला त्यावेळी आनंद फारच झाला होता. मी नोकरी करत होतो त्यावेळेलाही भरपूर कष्ट करत होतो. आता त्या तुलनेत शारीरिक किंवा मानसिक कष्ट कमी आहे, पण जो समाधानाची गोष्ट आहे ती फार मिळते आणि आपण कोणाला तरी काम देतोय ही भावना मनात कायम राहते, मोठेपणा राहत जातोय.
नमस्कार, I A G Bharat प्रस्तुत पॉझिटिव्ह फार्मिंगच्या या नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण भेटणार आहोत एका अशा शेतकऱ्याला ज्यांनी आपली सहा आकडी पगाराची नोकरी सोडून आधुनिक शेती करण्याचा निर्णय घेतला आणि ते आत्ता आपल्या पगाराच्या दसपट पैसा कमवत आहेत. चला तर मग भेटूया विजय लांडगे यांना. नमस्कार सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
Vijay sir, आम्हाला थोडंसं तुमच्या आयुष्याबद्दल सांगाल का?
शेतकरी कुटुंबात जन्म झाला माझा. वयाच्या मा बालपणी माझं मराठी शाळेत पूर्ण झालं. नंतर मी ज्यावेळी कॉलेज लाईफ केली, बारावीनंतर मला थोडं ॲग्रीबद्दल शेतीबद्दल घरची प
कोणत्या कॉलेजला गेला होता?
मी महावीर पांडुरंग साळुंके हायस्कूल आहे आमच्या गावामध्येच, त्याच्यात मी माझं बारावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं सायन्स बाजूनी. नंतर मला थोडं ॲग्रीबद्दलचं प्रेम घरी शेती असल्यामुळे होतंच, मग त्याच्यातून मला ग्रॅज्युएशन करायची इच्छा होती, पण थोडी पर्सेंटेज कमी असल्यामुळे मला ॲग्री करता आली नाही.
बरं.
मग मी माझ्यात हे करून मी आर्ट्स साईडकडून माझं ग्रॅज्युएशन बी ए इंग्लिश पूर्ण केलं.
अच्छा.
नंतर मग घरची शेती होतीच, मग थोडं जॉबचा विचार करायचा होता. मग एका महिंद्रासारख्या कंपनीमध्ये मी एक दोन वर्ष चांगल्या पगाराच्या नोकरीचा सुद्धा विचार केला, पण तिथं करत असताना असं मन नाही रमलं की आपण करणं हे करणे शेती करावी, याच्याकडे थोडी जास्त ओढ निर्माण झाली. मग मी तो जॉब थोडा रिझाईन देऊन मग मी नंतर आमची घरची शेती करण्यास सुरुवात केली. सुरुवातीला आमची द्राक्ष शेती पारंपरिकच आहे.
हम्म.
माझे मोठे बंधू, वडील, आजोबा, आमची शेती द्राक्ष शेती होती, पण थोड्या प्रमाणात होती. मग नंतर मी मीही त्यांना जॉईनिंग झालो.
मग घरी वडिलांनी असं सांगितलं नाही का नोकरी का सोडताय असं काही विचारलं?
आमच्या वडिलांचे विचार पण थोडे ॲडव्हान्स होते. तेही म्हणत होते की आपण दुसऱ्यांची नोकरी करण्यापेक्षा आपण स्वतःचं आपलं अस्तित्व असं काहीतरी निर्माण करावं, आपली जी हुशारी वगैरे आहे ती इतरांसाठी न वापरता आपण आपल्या ह्याच्यासाठी वापरली तरीसुद्धा त्याच्यातून चांगला बेनिफिट मिळेल.
हम्म.
मग मी नंतर तो माझा निर्णय थोडं बाहेरचं बघितल्यानंतर मला वाटलं की आपण हे शेती करू शकतोय चांगली. मग मी रिझाईन देऊन मग मी पूर्ण वेळ शेतीत द्यायला लागलो. सुरुवातीला द्राक्ष शेतीच आम सु करत होतो घरची, त्यात थोडे वाढ करत नवीन थोडं बदलत मग पुन्हा आणि द्राक्ष शेती करण्याचाच मी निर्णय घेतला.
वडील जर पारंपरिक शेती पद्धती वापरत होते तर तुम्ही आधुनिक पद्धतीत काय बदल केला?
आजोबा जे शेती करत होते द्राक्ष शेती, वडील करत होते. आज द्राक्ष शेती असं क्षेत्र आहे की तिथं रोज नवीन नवीन बदल होत आहेत, नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत आहेत.
हां.
मग ज्यावेळी पप्पांची शेती, आजोबांची शेती होती त्याच्यात त्या ज्या व्हरायटीज होत्या, ज्या जमिनी होत्या त्या त्यावेळेच्या वेगळ्या होत्या. आता आम्ही ज्यावेळी करायला चालू केले त्यावेळीच्या त्या वेगळ्या होत्या. मग त्यात नवीन व्हरायटीचा लागण करणे, नवीन अंतराने लागण करणे, नवीन पाणी देण्याच्या प्रणालीचा वापर करणे, या सर्व गोष्टींचा आम्ही त्यात विचार करत गेलो आणि ते बनवत बदलत गेलो.
काही तांत्रिक पद्धती वापरल्या आहेत का?
हो, आता या चार वर्षापासून आम्ही जे नवीन नवीन स्प्रेइंग युनिट असतील किंवा नवीन नवीन टेक्नॉलॉजी असतील ते वापर करतोय, किंवा ड्रिप इरिगेशन सगळे पहिले होते त्याच्यात चेंजेस करत आलो आहे. पाणी देण्यासाठी नवीन मॉइश्चर सेन्सर प्रणाली आलेत, आता बऱ्याच कंपन्यांचं आहे ते आपणही यूज करतोय. त्यांना ज्यावेळी झाडाला जेवढी गरज आहे त्याच वेळेला त्याला तेवढीच पाणी दिलं जातं आहे. ह्या अशा बऱ्याच गोष्टींचा अवलंब करत आहे आता.
आणि हवामानातले बदल तुम्हाला कसे दिसत आहेत?
हो, आता ज्या ह्या नवीन टेक्नॉलॉजीमध्ये आठ दिवसानंतरचे होणारे बदल हवामानातले त्याच्या आत्ताच आपल्याला आधीच कल्पना येऊ शकते.
अंदाज येतात.
वेदर स्टेशन भरपूर झालेत, त्याच्या आपण वेबसाईट वेबसाईटला जाऊन आपण सगळं आधीही बघू शकतो, आपल्याला पुढचं नियोजन करता येतं. द्राक्ष शेती नाजूक शेती आहे, त्याचे रोज बदल होत आहेत किंवा वातावरणातला फार मोठा इफेक्ट त्याच्यावर होतो. मग हे आधीच आपण त्याला आधीची माहिती मिळाल्यानंतर आपण त्याच्यावर चांगलं हे करून त्याच्यावर उपाययोजना करू शकतो.
आणि द्राक्षाच्या लागवडीसाठी तुम्ही कोणती पद्धत वापरता?
आमच्या जमिनी आहेत त्या पारंपरिक ज्या मूळच्या जमिनी होत्या त्या अशा ज्या म्हणजे हलक्या मुरमाड अशा जमिनी होत्या, त्याच्यात बाहेरून थोडं नवीन माती आणणे किंवा त्याची लेवल करणे, त्याला रिपिंग वगैरे करून घेणे, असं करून नवीन पद्धतीने लागण करत चाललो आहे.
हम्म.
अंतरातला सुरुवातीला जे वडील करत होते किंवा आजोबा करत होते त्यावेळी द्राक्षबागेतली अंतरं कमी वगैरे होते.
हम्म.
आता आम्ही बदल करत ते मंडप पद्धतीत बदल करत चाललो आहे. आता वाई पद्धतीचे नवीन मंडप बनवले आहेत किंवा ड्रिप सिस्टीम पूर्ण चेंजेस करत आता बनवत चालू आहे. अजून अजून बरेच बदल करायचे आहेत, पण हळूहळू चालू आहे आता नवीन पद्धती.
कोणत्या प्रकारचे बदल करायचा विचार आहे?
आता कसं आहे, ज्या आता हवामानाला पूरक अशा व्हरायटीजचा नवीन लागण करणे आणि त्याच्यातून थोडं, कारण या चार वर्षात कोरोनापासून झाल्यापासून या चार वर्षात निसर्ग फार बदलला आहे. जास्त टेम्परेचर, जास्त पाऊस याच्या खूप मोठ्या समस्या निर्माण व्हायला लागलेत. मग त्याच्यावर उपाय म्हणून आता ज्या आपल्याकडे व्हरायटी आहेत त्या सुरुवातीच्या त्या थोडा म्हणजे निसर्गासाठी पूरक अशा नाही आहेत.
पावसात त्याला गळकूज होणे किंवा माल कमी लागणे अशा बऱ्याच समस्या त्याच्यात आहेत. मग आता ज्या नवीन बाहेरच्या देशातील व्हरायटी किंवा आपल्यात नवीन डेव्हलप झालेल्या आर एन डीला झालेल्या व्हरायटी आहेत ते त्याला थोड्या पूरक आहेत, त्याच्यातून आपण त्या लागण्याचा प्रयत्न करतोय. आता आपल्याकडे थोडं प्लांटेशन यावर्षी ट्रायलला झालेलं आहे, त्या त्याच्यात ते ड्रॉबॅक कमी करण्याचा प्रयत्न करतो. इथून पुढे ते क्षेत्र वाढवायचं असं आपण थोडा विचारात आहे.
द्राक्षाला साजेसं असं वातावरण कोणतं आहे, म्हणजे कोणत्या महिन्यात पिकं मोस्टली घेतली जातात?
वातावरणातला एक दोन दिवसाचा बदलसुद्धा द्राक्षासाठी पूरक असा नाही आहे कोणत्याही स्थितीत किंवा कोणत्याही याच्यात. पण आपल्याकडे जो आपला हा सांगली विभाग आहे यामध्ये शक्यतो ऑक्टोबर महिन्यात जे प्रुनिंग होतं त्याचं जास्त सुटेबल असं वातावरण आहे. पण रेट्सच्या बाबतीत तुलना केली तर जो अर्ली सीझन येतो त्याच्यासाठी चांगलं कम्फर्टेबल असतं रेट आणि मार्केट. मग त्याच्यासाठी थोडं ऑड सीझनलाही घेतलं जातं, थोडं रिस्क घेऊन घेतलं जातं. आपणही तसा प्रयत्न करतो की ऑफ पिरियडला जि जितकी द्राक्षे आणता येतील तितकी आणण्याचा प्रयत्न करतोय. तसं ऑक्टोबर महिना जो कटिंगचा असतो तो थोडा सेफ असतो, पण द्राक्ष ती नाजूक आहे, त्याच्यासाठी एक दोन दिवसाचं जरी खराब वातावरण झालं तरीसुद्धा ते त्याला त्रासदायकच असते.
बरं, तुम्ही आता प्रुनिंग हा शब्द वापरलात, तर प्रुनिंगमध्ये बेसिक कटिंग आणि काही काही गोष्टी बघितल्या जातात.
प्रुनिंग हे द्राक्षाचे वर्षातून दोन वेळा प्रुनिंग होते. त्याचे फळधारणा करायच्या आधी त्याची एकदा काडी बनवली जाते, म्हणजे ज्याच्यात गर्भधारणा करून त्याच्यात तो माल तयार केला जातो. हा ही प्रोसेस वर्षातून दोन वेळा होते. एप्रिल महिन्यात जी त्याची माल गेल्यानंतर जे एकदा कटिंग होते ते एप्रिल महिन्यात कटिंग घेऊन त्याच्यात ते गर्भधारणा वगैरे केली जाते आणि तो माल बाहेर पडण्यासाठी पुन्हा नंतर सप्टेंबर किंवा ऑक्टोबर नोव्हेंबर या दोन तीन महिन्यात नंतर मालासाठी प्रुनिंग घेतलं जाते.
बरं,
त्यावेळेला कट घेऊन त्याच्यातून ते पेस्टिसाईड वगैरे लावून त्याच्यातून नवीन ते फळं बाहेर आणलं जाते.
पेस्टिसाईड म्हणालात म्हणून विचारते की रासायनिक खतं आणि अजून कोणत्या वेगवेगळ्या प्रकारची खतं तुम्ही वापरताय?
रासायनिक खताबरोबरच जैविक किंवा ऑर्गॅनिक असे दोन्ही तिन्ही प्रकारची खतं आम्ही वापरतोय. रासायनिक खतापासून थोडे या असं जाणवायला लागले की उत्पन्न जास्त घेऊ शकतो आपण, पण त्याचे तोटेही जास्त व्हायला लागलेत. ते झाडावर विपरीत परिणाम होणं किंवा जमिनी खराब होणं, त्यामुळं आता थोडा त्याच्याकडचा कल कमी करून आम्ही जसे ऑर्गॅनिक जास्त कसं वापरता येईल किंवा थोडा बदल कसा करता येईल याच्याकडे जास्त कल आमचा आहे आता सध्या.
त्याच्याने फळाची क्वालिटी वगैरे बदलत नाहीये टेस्टमध्ये काही?
रासायनिक हो, रासायनिकमध्ये उलट त्याचे तोटेच होतात, पण ऑर्गॅनिकमध्ये गेलं का क्वांटिटी थोडी कमी मिळते, पण चांगल्या पद्धतीचं त्याच्यातून जो आपल्याला द्राक्षासाठी जो सुमधुरपणा पाहिजे किंवा गोडी पाहिजे ती याच्यातून जास्त आपण घेऊ शकतो.
आणि द्राक्षाला कोणत्या वेग वेगवेगळ्या प्रकारची कीड लागते का आणि त्याचं
हो हो आहेत. कसं थोडं वातावरणातले जे बदल आहेत तेच त्याला अपूरक आहेत. मग त्याच्यातून थोडी किडी वगैरे येतात, पण त्याच्यासाठी स्प्रेइंग आहे. असं काही जास्त लागतं असं काही नाही. आपण पालेभाज्या किंवा ज्या दुसऱ्या फळभाज्या खातोय त्याच्यापेक्षाही याला कमीच आहेत असं नाही. आणि जो शेवटचा हार्वेस्टिंग पिरियड असतो आपला एक तीस ते चाळीस दिवसाचा, त्यावेळी कोणतेही पेस्टिसाईड वगैरे दिलं जात नाही. त्यामुळं द्राक्षे खाण्यासाठीही एकदम सेफ आहेत. जो आजकाल मार्केटमध्ये थोडं लोकांचं हे आहे की याला जास्त केमिकल वगैरे वापरलं जातं, हे जातं, असं काही नाही. जो इतर फळभाज्यांना पालेभाज्यांना वापरला जातो त्याच्यापेक्षा कितीतरी तुलनेत कमी आपण यालाही वापरलं जातं.
आणि द्राक्षासाठी मग कोणती सिंचन पद्धती वापरताय तुम्ही सध्या?
आपल्याकडं ड्रिपलाईन सिस्टीम आहे, ठिबक सिंचन वापरतो आता. आता या चार वर्षात आपण नंतर बदल करून त्याला इनलाईन पद्धतीने जसे जमिनीचा प्रकार आहे त्या पद्धतीचं त्याला ड्रिप इरिगेशन केलं जातं. ढोबळ पद्धतीनं जे पहिलं होतं किंवा जे पाण्याचं हे हे आता जे सेन्सर आलेत किंवा झाडं नक्की लक्षात येतं की झाडाला कधी पाण्याची गरज आहे त्या पद्धतीने त्याला पाणी दिलं जातं. आता आपल्याकडे ड्रिप इरिगेशन आहे, इनलाईन इरिगेशन आहे, दोन्ही पद्धतीने आपण आता आपल्या क्षेत्रांना पाणी देतोय.
आणि स्प्रिंकलर्सचा काही उपयोग होतोय का?
द्राक्षात नाही, द्राक्षाला मंडप पद्धत असते, त्याच्यात ते स्प्रिंकलर नाही वापरता येत, त्याला ड्रिपनं खाली झाडाला मुळीलाच पाणी दिलं जाते.
हम्म. आणि द्राक्षांच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, तुम्ही कोणती वापरता?
बेसिकली आपल्याकडे आता सध्या लांब द्राक्षामध्ये सुपर सोनाका, अनुष्का एस एस या व्हरायटी आहेत आणि ब्लॅक्समध्ये शरद सीडलेस एक आहे. आणि आता आपण थोडं नवीन पद्धतीत म्हणून रेडमध्ये थोडं ट्राय करतोय. आपल्याकडे आता नवीन क्रिम्सनलाच तुलनेत अशी आपण त्याच्यापेक्षा पण थोडी अशी आरा छत्तीस म्हणून आहे, बाहेरच्या देश पेटेंटेड व्हरायटी, त्याची आता आपण लागण केलेली आहे.
क्रिम्सन.
या थोड्याच दिवसात आपल्याला ते पिकावर येईल.
आणि त्याचे रिझल्ट्स तुम्हाला कसे वाटले?
छान आहे. ते जे ह्या व्हरायटींना आपल्याला जे तोटे होते ते त्याच्यातून भरून निघणार आहेत. माल लागणे, थोडं फ्रुटनेस त्याचा दोनशे टक्के जास्त असल्यामुळं माल लागणे किंवा जो पावसात गळकूज होणे, क्रॅकिंग होणे या समस्या त्याच्यात नाही आहेत. या व्हरायटी त्याच्यासाठी सेफ आहेत.
बरं. आणि द्राक्षासाठी सरकारी काही योजना आहेत का?
आहेत म्हणण्यापेक्षा मॅडम होत्या म्हटलं तरी चालेल, कारण या चार दोन वर्षात इतकं असं की शेतकऱ्याकडे किंवा शेतीकडे इतकं लक्ष दिलं जात नाही गव्हर्नमेंटकडून. ज्या ड्रिपसाठी सबसिडी होत्या किंवा खर अवजारे खरेदी करणे, ट्रॅक्टर खरेदी करणे याच्यासाठी थोडं अनुदान मिळत होतं, पण या चार दोन वर्षात तसं काही इतकं असं दिसत नाही की मिळालं जात नाही.
हो.
ड्रिपचं सबसिडी होत्या त्याही आता बरेच वर्ष झाले, दोन वर्ष झाले नाहीत झालेल्या,
बंद आहेत का आपण वापर नाही करत आहे का?
नाही बंदच आहेत. शेतकऱ्यांना तर पूर्ण पेमेंट देऊन घ्यावंच लागतंय, पण ते त्याच्यातून ते तेवढं रिटर्न मिळत नाहीत.
मग तुमच्या
कारणं सांगितली जातात की सरकार बदललं, हे झालं, ते झालं, पण त्याच्यात तेवढं दिलं जात नाही.
मग आत्ता तुम्हाला तुमचं सरकारकडनं अपेक्षा काय आहे?
जो शेती मालावर जो टॅक्स लावला जातोय, आता आम्ही पेस्टिसाईड खरेदी करू दे किंवा कोणतंही अवजार किंवा कोणतीही गोष्ट खरेदी करू दे, आम्हाला अठरापासून अठ्ठावीस पर्सेंटपर्यंत जो टॅक्सेस द्यावा लागतोय त्याच्यात थोडं कमी करणं आणि ज्या गरजेच्या गो अनुदानाच्या गोष्टी आहेत जेणेकरून शेतकरी वाढेल त्याच्याकडून, आता ड्रीप इरिगेशनसाठी किंवा आधुनिक अवजार वापरण्यासाठी त्याच्यासाठी देणं गरजेचं आहे, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांचा कल वाढेल ते करण्यासाठी. आता जो फ्लड पाणी देणं किंवा बाकीचं करणं त्यातून जे वेस्टेज जाते ते त्याच्यातून कमी होईल, इतकंच अपेक्षा. बाकी
द्राक्षासाठी कोणत्या जातीला सगळ्यात जास्त मागणी आहे?
द्राक्ष शेती आता कसं आहे, ज्यावेळी एक्सपोर्ट वगैरे होतो त्याच्यासाठी जे इलॉंगेटेड द्राक्ष आहेत ते आंतरराष्ट्रीय बाजारात त्याला जास्त मागणी आहे, ज्याच्यासाठी त्याची स्वीटनेस किंवा ब्रिक्स ही चेक केली जाते. त्याच्यामध्ये super Sonaka, Anushka S S N या व्हरायटी आहेत ज्या चांगल्या त्याला सुटेबल आहेत. त्याचबरोबर जे डोमेस्टिक मार्केटसाठी थोडं कलरच्या व्हरायटी, मग त्या ब्लॅक सीडलेस असतील किंवा क्रिम्सन तुम्ही म्हणाल तसं रेड, याला याचाही वापर केला जातो. पण शक्यतो करून जे चायना मलेशिया मार्केट आहे ते जे जास्त रेटनं जिथं परचेस होतं त्याच्यासाठी ह्या इलॉंगेटेड व्हरायटीज जास्त आता के बनवल्या जातात. आपल्याकडे शक्यतो त्याच आहेत आणि त्याच्याच आपण जास्त प्रोडक् करतो, प्रोडक्शन करतो.
तुम्ही आत्ता जे पीक घेताय त्या जातींची निवड तुम्ही कशाच्या आधारावर करता
मॅ मार्केटच्या हिशोबावरच आपण आता सगळं जे प्लांटेशन करतोय ते मार्केटच्या ह्याच्यावरच, आणि ज्या आपल्या जमिनीसाठी, ज्या आता ज्या आमच्या जमिनी आहेत त्या थोड्या हलक्या प्रतीच्या मुरमाड जमिनी आहेत, त्याच्यात ज्या सुटेबल होतील अशाच व्हरायटीचा आपण विचार केला जातोय त्याच्यामध्ये. आणि ज्यांना फ्रुटनेस जास्त आहे, म्हणजे ज्या समस्या आहेत त्या थोड्या जितक्या कमी करता येतील आणि चांगल्या भावानं जितकं विकता येतील ह्या गोष्टींचाच जास्त विचार केला जातोय.
आणि जमिनीचा कस तुम्ही कसा ठरवता
त्याच्यासाठी त्याला ऑर्गॅनिक मॅटर वर्षाला टाकलं जाते, जमिनीचा कस वाढवण्यासाठी प्रयत्न केला जातोय. हे पीक वर्षभर चालू असते, दुसऱ्या पिकासारखं असं नाही की ते वन टाईम हार्वेस्टिंग झाल्यानंतर रेस्ट पिरियड, याला रेस्ट पिरियड फार कमी आहे, पंधरा ते वीस दिवसाचा फक्त रेस्ट पिरियड आहे, नंतरही त्याचं प्रुनिंग होतं. त्यामुळे ऑर्गॅनिक मॅटर जितकं वाढवता येईल किंवा त्याच्यात जेवढं झाड हे करता येईल त्याच्यासाठी वर्षभर प्रयत्न केला जातोय.
आणि मशागतीची वगैरे प्रोसेस कशी आहे?
अशी जास्त अशी काही मशागत केली जात नाही, त्याला वर्षातून एकदा दोनदा गरजेनुसार जमिनीच्या प्रकारानुसार केली जाते.
आणि द्राक्षाच्या ऐवजी अजून दुसरी काही उत्पादनं घेता येतात का?
द्राक्ष शेतीमध्ये द्राक्षात आंतरपीक किंवा त्याच्यात इंटरक्रॉप म्हणून असं कोणतंही दुसरं पीक घेता येत नाही.
हां,
घेतलं जातं पण त्याच्यात तोटेच होतात, फायदे नाहीत होत. हे पीकच मूळ पीक म्हणून याचंच घेत घ्यावं लागतं, कारण याचं इरिगेशन सिस्टीम दुसऱ्या पिकाचं सिस्टीम याला मॅच करत नाही.
तुम्ही आत्ता म्हणालात की आंतरपीक घेतल्यामुळे नुकसान होतं, पण मी बघितलंय की शेतीत द्राक्षांच्या शेतीत झेंडूची फुलं पण लावली गेलेली आहेत, तर ह्याचं
हो मॅडम, लावली जातात, पण कसं असतं त्या झाडाच्या स्टेजनुसार ज्यावेळी आपण फर्स्ट लागण करतो, रोपं लावली जातात, त्याचा तो थोडा लहान पिरियड असतो, त्यावेळी आपण पहिल्या ते पाच सहा महिन्यात आपण थोडं एखादं पीक घेऊ शकतो, त्यावेळेला घेतलं जातं. नंतर पुन्हा ते जे द्राक्षाचा आठ दहा वर्षाचा पिरियड आहे त्यावेळी इंटरक्रॉप कोणताही जास्त सुटेबल होत नाही त्याला, सुरुवातीच्या थोड्या काळात असतं त्यावेळी एखादं घेतलं जातं, ते पण अपवाद, असं काही जास्त सगळेच घेतात किंवा कंपल्शन आहे असंही काही नाही.
सर, आम्हाला थोडं द्राक्षाच्या शेतीच्या इकॉनॉमिक्सबद्दल सांगाल का?
द्राक्ष शेतीमध्ये इन्व्हेस्टमेंट खूप आहे. म्हणजे द्राक्ष शेती ज्यावेळी आपण पहिल्यांदाच लागण करतोय किंवा पहिल्यांदा द्राक्ष शेतीत वळतोय त्यावेळी खर्चिक शेती आहे. झाड लावण्यापासून, जमीन तयार करण्यापासून, त्याचं स्ट्रक्चर बनवण्यापासून, त्याचे मंडप पद्धती बनवण्यापर्यंत फार खर्चिक आहे. त्याच्यासाठी मजुरी खर्च आहे, जे स्टील वापरलं जातं त्याचा खर्च आहे, जवळजवळ एकरी दहा ते बारा लाख रुपये हा द्राक्ष तर हां सुरुवातीला पहिले पीक येऊ तोपर्यंतच खर्च होतात, पण ते पंधरा वर्षासाठी यूज होतो त्याचा.
सुरुवातीला हं.
दहा ते आता आजकाल दहा ते बारा पंधरा वर्षापर्यंत आपण त्याच्यातून उत्पन्न घेऊ शकतो.
घेऊ शकतो.
आणि द्राक्षातून उत्पन्नही त्या प्रमाणात पटीत निघतं.
हं.
असं काही नाही की उत्पन्न हे जर चांगला बाजारभाव मिळाला किंवा निसर्गाचं चांगली साथ मिळाली तर आपण छानपैकी उत्पन्न घेऊ शकतो. मी माझ्यावरूनच सांगतो की ज्यावेळी नोकरी सोडून पुन्हा शेतीत मी उतरलो त्यावेळी म्हणाले की तू काय करू शकणार, की जे नोकरीतून पैसे मिळते तेवढे मिळवू शकशील का किंवा काय हे. त्यावेळी घरच्यांचाही मम्मीचा थोडा विरोध होता, पप्पांची साथ होती पण मम्मीचा विरोध होता की थोडी नोकरी, अजून लग्न नाही झालेलं, काय करतोयस काय नाही. पण नाही, थोडं घरच्यांचा सपोर्ट, मोठे बंधुराज आहेत त्यांनी मला सपोर्ट दिला की बाबा ये आपण दोघं मिळून करूया, आजही त्याची त्याची साथ आहे त्यामुळे आपण करू शकतोय. मग ज्यावेळी आम्ही मी आलो शेतीत त्यावेळेला थोडं क्षेत्र होतं, दोन तीन एकर द्राक्ष क्षेत्र होतं. नंतर वाढवत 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 गेलो, उत्पन्न चांगलं आहे, सुसज्ज असं एक चांगलं घर बांधलं आम्ही, एक छानपैकी मोठी स्कॉर्पिओ गाडी घेतली.
अरे वा.
आजोबांची वडिलांची इच्छा होती की आपण म्हणजे राहणीमान आपलं चांगलं असावं, फिरायला हे ते छानपैकी जमलं आहे आता सगळं.
बरोबर. आता आई खुश आहे का?
हो, आता आई आहे ना, आई आई बायको दोघेही खुश आहेत आता. काय
एका एकरातून सरासरी किती नफा निघतो?
असं फिक्स असं नाही मॅडम, ज काही वेळेला जास्तही होतो, काही वेळेला कमी होतो. कोरोनाचा मला आठवते, कोरोनाचा आधीचा काळ सतरा अठरा एकोणीस ज्यावेळी होतं दोन हजार, त्यावेळी खूप छान पैसे व्हायचे. द्राक्ष शेतीला चांगला बाजारभाव होता आणि उत्पन्नही चांगलं होतं, निसर्ग चांगला साथ देत होता. त्याच वेळेला एकरी दहा बारा लाखाच्या पेक्षाही जास्त पैसे त्यावेळी उत्पन्न होत होतं. थोडं कोरोना काळात थोडं मार्केट सगळं डिस्टर्ब झालं, शेती थोडी डिस्टर्ब झाली, तेव्हापासून थोडं आजही चांगलं आहे.
हो.
आता या गेल्या वर्षी पण चांगलं होतं एक्सपोर्टचे, ज्यावेळी एक्सपोर्ट बाहेर चा चांगल्या पद्धतीने होतो त्यावेळी द्राक्ष शेती छान उत्पन्न देऊन जाते.
तुम्ही मॅक्सिमम किती नफा घेतलाय
असं तरी पक्क नाही सांगते, अंदाजे एकरी एक बारा लाख रुपयेपर्यंत आपण चांगलं उत्पन्न घेतले सरासरी मोठ्या क्षेत्राचं.
अंदाजे?
एक वर्ष मला आठवतंय एकोणीस वीस साली कमी क्षेत्र असतानाही आम्ही जवळजवळ एक कोटी रुपये शेतीतून काढले होते.
क्या बात.
तीस पर्सेंट खर्च होतो पण चांगलं बेनिफिट राहिलं होतं. म्हणजे मला ज्यावेळी सहा सहा अंकी नोकरी सोडताना जेवढं हे वाटलं होतं ते त्या वर्षी मला सात अंकी पगार मिळाल्यानंतर मला त्यावेळी आनंद फारच झाला होता.
अरे वा, क्या बात आहे. बरं, आजी अजून एक प्रश्न असा विचारायचा होता की नफा झाला बरोबर आहे, पण कधी तोटा झालाय का?
हो, असं तोटा शेतीतून झाला असं नाही, पण ज्यावेळी खरंच कोरोनाची स्थिती निर्माण झाली, ज्यावेळी जो आमचा हार्वेस्टिंग पिरियड होता मार्च एप्रिल, त्याच वेळेला त्याचं जास्त हे झालं. त्यामुळे मार्केटमध्ये द्राक्षे पोहोचवणे किंवा चांगल्या द्राक्षाची चांगल्या दर्जाची द्राक्षे तयार असताना सुद्धा एक्सपोर्ट बंद झाल्यामुळं त्यावर्षी थोडा आम्हाला खूप त्रास झाला. कमी भावाने द्राक्षे देणे किंवा व्यापाऱ्याकडून पैसेही रिटर्न आले नाहीत, त्यावेळी त्रास झाला. पण हा सगळ्यांनाच होता त्रास, त्यामुळं आम्हा द्राक्ष बागायतदारांनाच किंवा शेतकऱ्यांनाच त्रास होता असं काही नव्हतं. सर्वच इंडस्ट्री त्यावेळी कोलॅप्स झाली होती. त्यातून थोडं सावरायला एक दोन वर्ष गेले आम्हाला.
सगळ्यांचा सपोर्ट मिळाला किंवा थोडं त्याच्यासाठी थोडं डिफिकल्ट होतं की ल पाक वरच्या स्तरावरून थोडं खाली येऊन लगेच हे करणं, ॲक्सेप्ट करणं थोडं अडचणीचं गेलं. पण नंतर सवय होऊन गेली, एक दोन वर्षात पुन्हा रिकवर होऊन आणि पुन्हा जोमानं आम्ही लागलो. घरच्यांची त्यावेळी साथ मिळाली की अशा वेळेला पण स्थिर राहणं गरजेचं आहे किंवा त्याच्यातून थोडं आपण आणि त्याच्यात काही करता येतील हे बघून मग आम्ही त्यावेळेला ठरवलं की एका मार्केटवर आपण कधीही अवलंबून राहायचं नाही. मग वेगवेगळे मार्केट शोधली.
हं.
मग त्याच्यासाठी आमच्या असं डोक्यात होतं की आपण आणि काही द्राक्ष म्हणजे आता आम्ही स- फक्त टेबल ग्रेप्सच पिकवतोय, मग याच्यातून आपल्याला दुसऱ्या आणि व्हरायटी किंवा ज्या बेदाण्यासाठी आहेत, किसमिससाठी आहेत किंवा वाईन वगैरे असं काही बनवण्यासाठी करता येईल का. पण त्याच्यावर रिसर्च करायचं गेल्यानंतर लक्षात आलं की त्या व्हरायटीज वेगळ्या आहेत, त्या सुटेबल नाहीत आपल्याला किंवा आपल्या वातावरणाला त्या जमतीलच असं नाही आहे की त्याला बाय प्रोडक्ट बनवणारे जवळ प्रोडक्शन हे पण पाहिजे, मग ते इतकं नाही नाही तर मग शेवटी मग आयातच थोड्या व्हरायटी वेगळ्या करणे किंवा दोन तीन मार्केटचा अभ्यास करून त्या पद्धतीनं मा माल तयार करणे किंवा सगळा सर्वांचा माल ज्यावेळी येतो त्यावेळी आपला टाळून थोडा अर्ली पिरियडमध्ये किंवा थोडा लेट पिरियडमध्ये असं आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आता.
अच्छा. बरोबर. सो द्राक्ष हे एक नाजूक फळ आहे, तर त्याचं पॅकेजिंग तुम्ही कसं करता?
द्राक्ष हे कसं आहे, वन डे किंवा टू डे इतकंच ते राहू शकतं विदाऊट असं पॅकेजिंग. मग त्याच्यासाठी आता ज्यावेळी दुबई एक्सपोर्ट किंवा युरोप एक्सपोर्ट, हो परदेशी पाठवण्यासाठी आपल्याकडं त्याच्यासाठी दोन प्रोसेस आहेत.
हां, तेच परदेशी पाठवताना आपण.
एक तर फील्ड पॅकिंग ही होते आपल्या बागेत किंवा मग पॅक हाऊसला नेऊन कोल्ड स्टोरेजवर पण पॅक होते.
अच्छा.
आपण जे दुबईसाठी किंवा चायनासाठी करतो तर आपण आपल्या फील्डवर करतो, त्याची विशेष काळजी घेतली जाते. ते पॅकिंग ही पाऊचमध्ये पॅक करून थर्माकोल वगैरे केलं जातं आणि जेवढ्या कमीत कमी वेळात ते प्रिकुलिंगसाठी पॅक हाऊसला नेलं जातं, जेणेकरून त्याचा दर्जा आहे असाच पुढच्या मार्केटपर्यंत गिरायकापर्यंत पोहोचण्यापर्यंत राहील याची काळजी घेतली जाते.
हं. आणि त्याचे कारखाने जवळपास आहेत का तुम्हीही असा काही कारखाना टाकण्याचा प्रयत्न?
हो नाही, ते जो एक्सपोर्टर आपल्याला पॅकिंग करून नेतोय ते ते मटेरियल पॅकिंग मटेरियल ते इम्पोर्ट करतात किंवा ते आणतात.
हं.
आपण फक्त आपलं पॅकिंग करून आपल्या मालाचं पॅकिंग करून त्यांना पोच करतोय, इतकंच केलं जातं आपल्याकडून.
सर, द्राक्षाची गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही काय उपाय करता?
द्राक्ष नाजूक पीक आहे, त्याची गुणवत्ता शेवटच्या टप्प्यात बघण्यापासून सुरुवातीपासूनच काळजी घ्यावी लागते की द्राक्ष हे वर्षातून दोन वेळा छाटणी होणारं पीक आहे.
हं.
जर त्याचा काडी बनवण्याचा किंवा मालासाठी काडी तयार करण्याचा पिरियड आहे त्यावेळीही त्याची काळजी घेतली जाते. त्यावेळी त्याच्यात तेवढंच त्याला हे केलं जातं की ज्याचा नंतर पुन्हा फायदा होईल आपल्याला.
हं.
आणि ज्यावेळी माल छाटणी घेतोय आपण घेतो त्यावेळीही त्याला हे करावं लागतं. सुरुवातीच्या टप्प्यात रोग किडीपासून खूप काळजी घ्यावी लागते. त्याच्यावर सेन्सिटिव्ह पानं, लहान पानं असते, त्याची मोठी होत जातात, त्यावेळी त्याला बऱ्याच किडी, बरेच रोग प्रादुर्भाव होतो. हवामान बदल झाला, पाऊस झाला तर त्यावेळी काळजी घ्यावी लागते. मग त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे पेस्टिसाईड आहेत, कीटकनाशक आहेत, ते फवारले जातात.
आणि मग द्राक्षाला एका वेलीला साधारण किती गड लागतात?
घड लागताना भरपूर लागतात, पण आपल्याला त्याच्यात त्याच्यातून जे आपल्यासाठी हवे आहेत तितकेच तेल ठेवले जातात.
मग त्याची प्रुनिंग करता का?
हां, प्रोनिंग केली जाते, त्याला पेस्ट केलं जातं, हायड्रोजन सायनामाइडसारखं केमिकल लावलं जातं, त्याच्यातून भरपूर असे घड निघतात.
हं.
पण एका वेळेला जे जेवढं झाड आपलं सशक्त आहे, ज्याला जितके कंट्रोल होऊ शकतात तितकेच बंच ठेवले जातात, बाकीचे सॉर्ट करून निका काढून टाकले जातात.
पण साधारण मग किती असतात?
पहिल्या सुरुवातीच्या टप्प्यात त्याला पंचवीस ते तीस गडापेक्षा जास्त ठेवले जातात.
बर.
मग हळूहळू टप्प्याने कमी कमी करत एक वीस ते पंचवीस गड चांगल्या प्रतीचे ठेवले जातात. त्याच्यातीलही घड पहिल्यांदा घड संख्या पहिल्यांदा मर्यादित केली जाते, नंतर प्रत्येक घड्यातील मनी संख्याही थिनिंगद्वारे कमी केली जाते.
हवामानामुळे किंवा अजून इतर कारणांमुळे कधी कधी तोटा होतो किंवा नुकसान होतं पिकाचं, तर ते थांबवण्यासाठी तुम्ही काही क्रायसिस मॅनेजमेंट करता का?
हो, आता या थोड्या या चार सहा काला चार सहा वर्षाच्या कालावधीत आम्ही तेही हो होतं की अवेळी पाऊस पडणे. द्राक्ष शेतीमध्ये जो त्याचे सेन्सिटिव्ह स्टेजेस असतात, माल हार्वेस्टिंगच्या वेळेला म्हणा किंवा जो फ्लॉवरिंग त्याचा पिरियड असतो त्यावेळी तोही असतो. मग त्यावेळेला जर डॅमेज झालं तर पूर्ण पूर्ण पीक आपल्या हातातून जातं. मग त्यासाठी उपाययोजनाही करायला लागलो आहे की थोडं क्रॉप कव्हर करणे, त्याच्यासाठी प्लॅस्टिकचं आच्छादन करायला लागलो आहे. आणि थोडं निसर्गाचं जे आता ह्या नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून सहा सात दिवसांनी जे बिघडणारं वातावरण आहे त्याच्याबद्दल आधी प्रिकॉशन घेतली जाते, त्याच्यावर काय उपाययोजना केल्या जाते ते आधीच केल्या जातात.
अच्छा.
याच्यावर याच्यावरही थोडं चालू आहे, म्हणजे अजून थोडं इतकं असं सक्सेस नाही, निसर्गापुढं नाही जाऊ शकत, पण थोडं त्या पद्धतीनं थोडं अजून अजून काही करता येतील चालू. आणि त्यातूनही झालं, तुम्ही मागाशी जो इंटरक्रॉपचा म्हणला की मुद्दा मांडला की काय आंतरपीक घेता येतं का, यदा कदाचित काही असं होऊ शकतं की एक एका दुसरा प्लॉट जातो, खराब होतो, मग त्यावेळी हा प्रयोग केला जातो की त्या पिकामध्येच दुसरं एखादं पीक लावलं जातं.
हं.
मग ते तसं तुम्ही पाहिलं असतील किंवा हे जर त्याचं नुकसान झालं तर तो कुठून तरी भरून काढावा लागणार, कारण खर्च या वर्षीचा खर्च केलेला तो गेलाच, पुढच्या वर्षी आणि तितकाच खर्च करावा लागतोय.
हां.
मग त्याच्यासाठी एखादं दुसरं पीक त्याच्यामध्ये केलं जातंय, त्याच्यातून तितका नाही बेनिफिट मिळाला पण थोडं त्याच्यातून तो खर्च जरी निघाला तरी सुद्धा तो प्रयत्न केला जातोय.
आणि द्राक्षांसाठी ग्रीन हाऊस वापरलं जातंय का?
ग्रीन हाऊसचं कॉस्टिंग जास्त आहे, पण त्या पद्धतीचंच असं की त्याला क्रॉप कव्हर करणं, याचं स्ट्रक्चर तयारच असतं व्हायचं, त्याच्यावरच थोडं क्रॉप कव्हर करून तो प्रयत्न केला प्रयोग केला जातो की त्यावेळेला सेन्सिटिव्ह स्टेजेसला वरून आच्छादन करून ते स्टेजेस चुकवले जातात, पावसातून किंवा या निसर्गातून थोडं हे करता येतं, वा वाचवता येतं.
हं. एखाद्या नवशिक्या शेतकऱ्याला सुरुवातीच्या काळात जर समजा चुकीचं मार्गदर्शन मिळालं, चुकीच्या गाईडलाईन्स मिळाल्या, तर त्याने काय करावं? एखादा काही किस्सा आहे का तुमच्याकडे?
तुम्ही विचारलं की नवशिक्यांना अडचणी येतात का किंवा मार्गदर्शन चुकीचं केलं जातं का, तर ज्यावेळी मी माझं कॉलेज लाईफ संपलं त्यावेळी माझ्याबरोबरही माझे मित्र होते, त्यांनी थोडं आता सांगायचं झालं तरी सागर राजमाने म्हणून माझा एक मित्र होता, तोही माझ्याबरोबर शेतीत आला. त्याचे ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर त्याची पण आमच्यात घरची आमची शेती तरी होती किंवा थोडी कसली जात होती किंवा थोडी बाग होती, त्याची काहीच नव्हती. मग त्यालाही कुठे जॉब वगैरे काही मिळत नव्हता. मग प्रोत्साहन केलं, तो माझ्याकडे यायचा. मग मी त्याला म्हटलं की तुझ्यातही आपण त्याचं बघूया करता येते का, तू ट्राय करूया. थोडं मार्गदर्शन, तुम्ही जसं मार्गदर्शनाबद्दल बोलला, या इंडस्ट्रीमध्ये असे मार्गदर्शन करणारे भरपूर आहेत, पण योग्य असं किंवा असं मार्गदर्शन होत नाही आणि त्याच्यावर त्याला मार्गदर्शन थोडं भेटलं किंवा ग्रुप हे तयार होणं, म्हणजे शेतकऱ्यांचा ग्रुप तयार होणं आणि याच्यावर प्रयोग होणं ही फार काळाची गरज आहे आता. कारण मार्गदर्शन करणाऱ्याचा अनुभव कमी पडतात आणि येणाऱ्या समस्या जास्त आहेत. जसं मी बागेत एकदाही न जाता जसं मार्गदर्शन थोडं सांगत गेलो तसं तो त्याच्यात करत गेला. चार वर्षात इतकं चांगलं त्यानं छान रूट बसला की कमवलं की जो लाईफ टाईम करूनही त्याला कधी जमलं नसतं ते करू शकला. फक्त या द्राक्ष शेतीमध्ये ग्रुप होणं आणि आपणच आपल्या शेतीबद्दल प्रयोग करणं याची गरजे खरंच गरज आहे. जसं परवा इन्व्हिड ॲग्रोनं आमच्याकडे ग्रुप करून शेतकऱ्यांना एकत्र करून थोडं मार्गदर्शन वगैरे केलं, त्याचा भरपूर फायदा झाला. यांनी मार्गदर्शन करणं, चांगले नवीन सायंटिस्ट आणणं किंवा जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांना बोलवून त्यांचे लेक्चरर ठेवणं आणि नवीन पिढीला थोडं प्रवृत्त करणं हीच गरज आहे आणि त्याचं तस त्या दृष्टीने काम होणं फार गरजेचं आहे.
मग आता नवीन पिढीला प्रवृत्त करण्यासाठी तुम्ही काय करताय?
जसं आम्ही आता सांगतोय की बाबा तुम्ही बघू शकताय की जो आयुष्यभराची नोकरी करून जितकं कमवू शकत नाही तितकं आपण इथं पाच दहा वर्षात सुद्धा कमवू शकतोय, किंवा त्यांचं राहणीमान जसं आहे त्याच्यापेक्षा चांगलं आपण राहणीमान, धकाधकीचं राहणीमान न राहता आपण आपल्या मनानं आपल्या ह्यानं राहू शकतोय. दुसऱ्यांना आपण साहेब साहेब म्हणण्यापेक्षा आपल्यालाही कोणीतरी आपल्यात येऊन करू शकतात. त्यामुळं आहे, काही नाही अडचण, आहे, ट्राय करू शकतात. ज जितकं जमतं तितकं आम्ही आम्हीही जातो, आमचे मोठे बंधुराजे जातात, ज्यांना मार्गदर्शन करता येतील त्यांना आम्ही करायचा प्रयत्न करतो.
या सगळ्या प्रोसेसमधनं निसर्गाकडून काय शिकायला मिळालं?
निसर्गाकडून आपण करत राहणं ही आपली गरज आहे. मग थोडं असं होणार तसं होणार याच्यासाठी जर रडत बसलो तर मग ते कधीच शक्य होणार नाही. पाऊस आहे तो वर्षातून दहा दिवस कधीही पडणार, दहा दिवस कधीही उघडणार. मग तो पडलाय म्हणून थांबू शकत नाही आपण, उघडलाय म्हणूनही थांबू शकत नाही. त्याच्यावर काय प्रतियोजना करता येईल, आपण कसं काय करता येईल हे करून आपण शेती केली पाहिजे, ही गरजच आहे.
नोकरी सोडून शेतीत आल्यावर माणूस म्हणून तुमच्यात काय बदल घडला का, किंवा जगण्याचा अप्रोच बदलला का?
शेती करत असताना उत्पन्नाबरोबरच जे आपण काम करतोय त्या कामाची जी मिळालेली असते, म्हणजे आता ज्यावेळी आम्ही द्राक्ष एक्सपोर्ट करतोय त्यावेळी जो चांगल्या क्वालिटीचा माल बनवतोय, जो परचेस करणारा व्यापारी किंवा स्वतः जे मोठे मोठे एक्सपोर्टर येतात ते पाहिल्यानंतर जे समाधान मिळते ते बाकी कुठं नाही मिळत. मी नोकरी करत होतो त्यावेळेलाही भरपूर कष्ट करत होतो, आता त्या तुलनेत शारीरिक किंवा मानसिक कष्ट कमी आहे, पण जो समाधानाची गोष्ट आहे ती फार मिळते आणि आपण कोणाला तरी काम देतोय ही भावना मनात कायम राहते. घर म्हणजे घरच्यांच्या बरोबर राहणे आणि आपल्या आपल्या आवडीनुसार जो आपला वेळ आहे तो आपल्यानुसार आवडीनुसार आपण करू शकतो. किंवा ज्यावेळी या शेतीतून थोडं उत्पन्न निघतंय किंवा जर आपण थोडं कमवतो असतोय त्यावेळी जो समाजात किंवा इतर मित मित्रांच्यात वगैरे जो आपल्याला थोडा मिळाला जातोय त्याचा कायमच राहतोय थोडा.
मोठेपणा राहत जातोय. हा शेतीतच मिळू शकतो. नोकरीत आपण कितीही झालं तरी तो त्या इतका त्या प्रमाणात नाही मिळाला.
आजच्या तरुण पिढीला जर शेती करायची आहे तर त्याला तुम्ही काय संदेश द्याल?
शेती हे क्षेत्र नक्कीच चांगलं आहे. इतर ज्या बाकीच्या कोणत्याही क्षेत्रापेक्षा शेती हे क्षेत्र खूपच सुंदर आहे. फक्त कष्ट करायची आणि संयमाची गोष्ट आहे, गरजेची गोष्ट आहे. थोडा वेळ लागतो पण होतं आहे, सगळं व्यवस्थित होत जातं आहे. करावं लागणार आहे, केलं पाहिजे इतकंच. आणि चांगल्या योग्य संगतीत राहा, योग्य मार्गदर्शन घेत राहा, त्यातून चांगला तुम्हाला फायदा होत जाईल. द्राक्ष शेती अजून बदल होत चाललेत. आता जसं मी मध्ये मगाशी म्हणालो की नवीन व्हरायटी यायला लागलीत, नवीन तंत्रज्ञान यायला लागते, यातून खूप सोयीस्कर होत चालले. जो आमच्या वडिलांना त्रास व्हायचा, आधुनिकता नव्हती त्यावेळेला, जर स्प्रेइंगसाठी ट्रॅक्टर नव्हते, इरिगेशनसाठी ड्रिप्स लाईन नव्हती, त्यावेळेला अंग मेहनत खूप असायची. आता तसं काहीच नाही. म्हणजे नवीन पिढीला तर आता जसं त्यांना हवं आहे तसं आहे. पाणी सिस्टीम सगळे ॲटोमायझेशन झालेले आहेत, ॲटोमॅटिक होऊ शकतं. स्प्रेइंगसाठी चांगले चांगले युनिट आलेत, सेन्सर आलेत, त्यामुळं गरजेचं कधी आहे ते करू शकतात.
करेक्ट.
लेबरचा प्रश्न कमी होत चालला आहे. पहिलं खूप कष्ट घ्यायला लागायचं त्यावेळेला ते होत होतं, आता तसं कमी आले. त्यामुळं जसं तुम्ही दुसऱ्या एखाद्या उद्योगात जितकं मेहनत करून कमी करून करू शकताय तसे शेतीही करू शकताय. फक्त थोडं नियोजनबद्ध कार्य करणे आणि हे करणे ही गरज आहे. मग द्राक्ष शेतीच ही आहे असंही नाही, प्रत्येक शेतीच्या किंवा कोणत्याही याच्यासाठी ते सुटेबल होऊन जाईल.
विजय लांडगे सर, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद तुम्ही इथे आल्याबद्दल. Thank you so much.
Thank you. आणि मलाही सांगावं वाटतं की एखाद्या सामान्य शेतकऱ्याला किंवा गरीब घरातल्या मुलाला असं थोडं पुढं जाताना किंवा घरच्यांचा आशीर्वाद, मित्रमंडळींचा आशीर्वादानं हे शक्य होतंय, याच्याबद्दल मलाही खूप त्याचा अभिमान आहे. Thank you.
Thank you. Positive फार्मिंगचा आजचा हा एपिसोड जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि I A G Bharat या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.